राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर पुण्यातील मध्यवस्तीमध्ये फायरिंग झाली आहे आणि यामध्ये जवळपास पाच राऊंड फायरिंग झाल्याची आता प्राथमिक माहिती जी आहे ती मिळत आहे. आपण जर पाहिलं तर आपण ज्या नेमक्या घटना जिथे घडली आहे त्या घटनास्थळावर आपण पोहोचलेलो आहोत. पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो इथे आलेला आहे. त्यांच्याकडून संपूर्ण तपास जो आहे तो देखील आता सुरू करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर वनराज आंदेकर जो आहे तर त्याची एक चप्पल आपल्याला इथे पडलेली पाहायला मिळते. वनराज आंदेकर याचं डेली रुटीन होतं खरं तर जेवण झाल्यानंतर तो त्यांच्या मित्रांसोबत बोलण्यासाठी या ठिकाणी यायचा आणि नेहमीप्रमाणे आज सुद्धा तो इथे आला होता आणि इथे आल्यानंतर अचानक जे आहे त्यांच्यावर गोळे गोळ्यांची फायरिंग जी आहे ती करण्यात आली. जवळच असणाऱ्या के एम हॉस्पिटल जे आहे तिथे त्याच्यावर म्हणजे हे जेव्हा झालं कृत्य त्या अगदी काही क्षणामध्ये त्याला जवळच्या के एम रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. मात्र आता मिळालेल्या माहितीनुसार वनराज आंदेकर जे आहेत त्याचा मृत्यू झालेला आहे. खरं तर ही घटना जी आहे ती पुण्यातील मध्यवस्तीत झालेली आहे. अतिशय वर्दळीचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी ही घटना जी आहे ती घडलेली आहे. आपण जर पाहिलं तर हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी हा गोळीबार जो आहे तो झालेला आहे. माजी नगरसेवक खरं तर वनराज आंदेकर जे आहेत ते होते आणि पुण्यातील खरं तर जे वादग्रस्त गुंड आहेत त्यांच्यामध्ये देखील त्यांचं नाव जे आहे ते अनेक वेळा घेतलं जात होतं. पाच राऊंड जे आहेत ते फायर झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. पुणे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात जे आहे त्यात देखील आंदेकर यांचं मोठं नाव होतं. खरं तर पाच राऊंड आतापर्यंत फायर झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी खरं तर मृत्यू देखील झाले असल्याचं आपल्याला समोर आता अतिशय महत्त्वाची माहिती जी आहे ती याच्यामध्ये मिळते. एकूणच आता या सर्व घटनेनंतर नेमकं पुढे काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हे जी फायरिंग आहे ती नेमकी कोणी केली आणि नेमकं काय जे कारण आहे त्याच्यामुळे हे फायरिंग जी आहे ती करण्यात आलेली आहे याच्याबद्दलचा तपास जो आहे तो पोलीस करतात आणि हेच आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुन्हा मोने अनपुरे, सिविक मिरर.